माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार राम सातपुते हे नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतात. solapur जिल्ह्यात मोहोळ तालुक्यामध्ये प्रचारादरम्यान गेले असता मराठा समाजाच्या तरुणांनी आरक्षणाबाबत त्यांना प्रश्न विचारले. त्यावर रविवारी माध्यमांना माहिती देताना राम सातपुते यांनी जाहीरपणे सांगितले की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत डोक्यावर फेटा बांधणार नाही. राम सातपुतेंच्या या वक्तव्यामुळे मराठा समाजात नवचैतन्य निर्माण झाले आहे.
आदरणीय मराठा समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी मला प्रश्न काही विचारले, त्यांचं उत्तर मी दिलं. परंतु मी या ठिकाणी त्यांच्यासमोर संकल्प घेतलेला आहे, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही, मार्गी लागत नाही, तोपर्यंत मी फेटा घालणार नाही. या ठिकाणी उद्या निवडून आल्यावर सुद्धा मी फेटा घालणार नाही, अशा पद्धतीचा मी संकल्प केला आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न संपल्यानंतरच मी त्या ठिकाणी फेटा घालणार आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.